Sandhya live.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सहकार महर्षी स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या सातव्या पुण्यस्मरणानिमित्त सासवड तालुका पुरंदर येथील संत सोपानकाका महाराजांच्या संजीवन समाधी मंदिराच्या प्रांगणात पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप यांच्या आयोजनातून आणि सासवड सांस्कृतिक मंडळ व बोपगाव भजनी मंडळ यांच्या संयोजनातून खुला गट आणि लहान गटात सलग सातव्या वर्षी भव्य भजन स्पर्धा संपन्न होती. यानिमित्त 2 दिवस म्हणजेच दिनांक 29 व दिनांक 30 जानेवारी या परिसरात विठ्ठूनामाचा गजर सुरू राहणार आहे. पुरंदर हवेलीतील सुमारे 81 भजनी मंडळांनी यात सहभाग नोंदवलाय. बुधवारी दिनांक 29 संधी अधिकारी राजेंद्र बापू जगताप, माजी आमदार संजय जगताप, प्रदीप पोमन, प्रकाश पवार, सुधाकर गिरमे, दत्तात्रय फडतरे, बाळासो फडतरे, संदीप फडतरे, सम्रादित्य जगताप, दत्तात्रय बांदल, अनिल मेमाणे, विजय अधिकारी, संभाजी काळाने, विठ्ठल मोकाशी यांच्या हस्ते संत सोपानकाका महाराज व स्वर्गीय चंदूकाका जगताप यांच्या प्रतिमेचे सह मृदुंग, वीणा, टाळपूजन व दीप प्रज्वलनाने तसेच सासवडच्या श्री हनुमान भजनी मंडळाच्या पंचपदीने या सोहळ्याला सुरुवात झाली. पुणे येथील तबला अलंकार सतीश काळे आणि संगीत विशारद ज्ञानेश्वर ढवळे स्पर्धांचे परीक्षण करत आहे. प्रसिद्ध निवेदक महेश राऊत यांनी सूत्रसंचालन केलंय. सहभागी सर्व संघांना ग्रामीण संस्थेच्या वतीने अध्यक्ष राजवर्धिनी जगताप यांच्या संकल्पनेतून संत सोपानकाका महाराज लिखित सोपान देवी ग्रंथ आणि सर्व अभंगांचे संच भेट देण्यात आले. यावेळी सुखाराम लांडगे, अनिल उर्वणे, चंद्रशेखर जगताप, सतीश शिंदे, विश्वजित आनंदे, प्राचार्य नंदकुमार सागर, हनुमंत पवार, लक्ष्मण गोळे, कानिफनाथ आमराळे, हरिभाऊ शिंदे, स्पर्धा संयोजक समितीचे लक्ष्मण यादव, PB Wagle, Subhash Thite, Sachin Jhambare, Kisan Pawar, Sanjay Katkar, Pravin Pawar, Deepak Jagtap, Sandeep Inamke, प्राध्यापक मनीषा कामटे तसेच पांडुरंग दुर्घाडे, मोहन नातू, रामप्रभू पेटकर आदींसह पुरंदर हवेलीतील भजनी मंडळांचे सदस्य, पुरंदर नागरी सहकारी पतसंस्था, पुरंदर मिल्क अँड ॲग्रो प्रोली, श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, इंदिरा नागरी सहकारी पतसंस्था आदी संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. बक्षीस वितरण समारंभ गुरुवारी दिनांक 30 ला होणार असून दोन्ही गटातील प्रथम 5 क्रमांकांच्या विजेत्या संघांना अनुक्रमे 11,000, 9,000, 7,000, 5,000 आणि 3,000 रुपयांची रक्कम स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी स्थापन केलेल्या संत सोपानकाका सहकारी बँक, पुरंदर नागरी सहकारी पतसंस्था, श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ, पुरंदर मिल्क, इंदिरा महिला सहकारी पतसंस्था या संस्थांच्या तसेच मित्र परिवारांचे प्रकाश पवार, संजय जगताप, म्हस्को दळवी, वसंतराव शिंदे, शरदचंद्र जगताप, अजित जगताप यांच्या वतीने देण्यात येणार आहे. उत्कृष्ट गायक, उत्कृष्ट हार्मोनियम आणि उत्कृष्ट तबला मृदंग वादकांना कला दिग्दर्शक संदीप इनामके यांच्या वतीने बक्षीस देण्यात येणार आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जीवन कट, सासवड. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या लाईव्ह चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.